मी आलाप गेलो हा पण होय त्या वेळ्यात एक मोरकी मावशी आहे मावशी म्हणजे आईच्या पाठी बहीण नाही आईच्या आईची बहीण म्हणजेच मावशी

कोणाला ना ऐकत नाही काय म्हणतोय म्हणून जाताना सावकार आणि वरनाच मी काय म्हणतोय मी काय ऐकलंय बाई माणूस दिसला वाटतो बाई माणूस दिसला की भिया वाटत हे काय समोर अरे हा माझा तुला झालाय काय

तुझ्या फोन सगळ्या कामात असं काय नाही येतो येतो पण वाजवला असतो ना माझ्या मध्ये झोपतच ना माझी शिवाय काय म्हणतो भेटतील पाय बरे बर असं केले तर ठीक आहे झालं तुझं मावसाला जाऊन खणखळा विचार काय मागशी